किती पाहू तुझी वाट या दिवाळी सणाला, किती पाहू तुझी वाट या दिवाळी सणाला, नाही आला दादा मला माहेर नेण्याला, नाही आला दादा मला माहेर नेण्याला. दादा, तुझी लहानशी बहीण तुझी वाट बघते रे दादा. तुझ्या भेटीसाठी तुझ्या बहिणीचे डोळे हातरलेत रे दादा. येला रे दादा, का तू माझ्या बहिणीवर रागवलास रे दादा? येला रे दादा, येला.
चला माझ्या बहिणीच्या घरी आलो, पण बहिणीला कसा आवाज देऊ? आज पंधरा वर्षाबाद माझ्या बहिणीच्या घरी आलो दादा. पंधरा वर्ष माझ्या डोळ्याला माझी बहीण नाही दिसली. कसा आवाज देऊ बहिणीला? भाषेला कसा आवाज देऊ? त्याला आवाज देतो बाहेर. ए माझे माय, सोनू सोनू, ए बेटा, ये बेटा, तुझ्या भाऊ आलो मग.
कोण दादा? दादा, दादा आलास का दादा तू? दादा,
रडू नको माझ्या भाऊ, रडू नको. एवढ्या दिवसाबाद तुझा भाऊ तुझ्या घरी आला, तुझ्या डोळ्यात पाणी नाही मानत.
दादा, दादा, मला एक सांग रे दादा, आज दहा वर्ष झाले रे माझं लग्न झालं दादा. पाच वर्ष झाले तुझे जवाई मरण पावलं रे. लहानसा मुलगा माझा पाच वर्षाचा लोकांची मोलमजुरी करते, काबाड कष्ट करते, मुलाचं सांभाळ करते रे दादा. दादा, आज एवढे वर्ष झाले मी तुला काही पैसे पाणी मागितली का रे?
नाही माझं माय, एक रुपये हे माझं.
का मी तुझ्या घरी येऊन राहिली का रे दादा? आणि आज एवढ्या वर्षाने तुला माझी आठवण आली का रे दादा? साऱ्या गावातल्या बहिणी आपल्या भावाच्या घरी जाते रे, भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येते, पण माझा भाऊ माझ्या घरी येत नाही का?
काय घेतलं काय मी तुझं वाईट केलं रे?
काही वाईट नाही केलं माझे बापा, का करू का करू तू सांग.
कदाचित काय माझी आई वडील जर आले तर असंच वागला असता का रे दादा तू?
आले असते मग आले असते बेटा, आले.
दादा एवढ्या वर्षांनी माझ्या घरी आला, फक्त काय बघायला आला रे की माझी बहीण जिवंत आहे की मेली?
नाही माझे मा नाही, जोपर्यंत तुझा भाऊ जिवंत पहिले तुझा भाऊ मरण, तुझा भाऊ मरण, पण माझ्या बहिणीला मारलेला नाही कोणता तुझा भाऊ तुझ्या पाठीशी नाही.
दादा दादा अरे एवढे वर्ष झाले रे दादा, रक्षाबंधना सारखा सण निघून गेला, दिवाळी सारखा सण निघून गेला रे दादा, पण पण माझा भाऊ माझ्या घरी नाही आला दादा. तू काय आला? तुझ्या घरी यायला गेली तर बहिणी मला घरात पाय ठेवू देत नाही.
पुष्कळ वेळ आठवण आली मग, पण तुझ्या तुझ्या गावाचे नाव घेतलं बायको फळा घेऊन धावते. आज म्हणे बहिणीच्या घरी चाललास, तुझी मत केल्या परता आल्यावर म्हणे कधी बहिणीच्या घरी गेला असता.
का मी बहिणीचं वाईट केलं रे?
मी आलो माझ्या घरी.
का मी बहिणीचं वाईट केलं की माझ्याविषयी असं जहर भरून ठेवते?
नाही
दादा दादा तू आलास रे दादा, मला नाही दिला, मला न्यायला आलास का रे दादा?
हो बेटा आलो. हो हो मा हो.
भाऊ रे आला का, भाऊ रे आला का मला नेवायाला, रक्षाबंधन आला रे दादा दिवाळी सणाला, रक्षाबंधन आला रे दादा दिवाळी सणाला. भाऊ रे आला का, भाऊ रे आला का मला नेवायाला, दिवाळी आला रे दादा दिवाळी सणाला, रक्षाबंधन आला रे दादा दिवाळी सणाला. भाऊ रे आला का, भाऊ रे आला का मला नेवायाला, रक्षाबंधन आला रे दादा दिवाळी सणाला, रक्षाबंधन आला रे दादा दिवाळी सणाला. ओ भाऊ रे आला का, भाऊ रे आला का मला नेवायाला, रक्षाबंधन आला रे दादा दिवाळी सणाला, रक्षाबंधन आला रे दादा दिवाळी सणाला. माझ्या लाडक्या बांधवा बांधवा गा,
बरं बाई, आज तुझ्या घरी आला दोन तास झाले.
काय रे दादा?
तू आपली जीवनाची कथा मला सांगून राहिली, मी आपल्या जीवनाची कथा तुला सांगतो. पण जो मा लहान भाषा होता मा तालुला मा छकुला कुठा बेटा,
असेल दादा घरामध्ये.
त्याला आवाज द्या, मामा आला मला.
ठीक आहे दादा, आवाज देते. बाळा, अरे बाळा, बाळा रे माझ्या लाडक्या मुला मुलानो, अरे दादा,
का ग?
अरे दादा, दादा, अरे एवढ्या दिवसाने तुझा मामा तुझ्या भेटी करिता आला रे दादा.
का ग बहीण?
दोन होय दादा, दोन शब्द तुझ्या मामासोबत बोल रे.
मामा आले? किती दिवसाबाद आले? कधी आले मामाजी? मामा एवढ्या दिवस कुठे गेलता?
गुमरात होतो मा, आता निघलो
आ- आता मायच्या पोटातून आताच निघले का?
नाही का पन्नास वर्ष झाले, पण आता फिरत फिरत आलो तुझ्या घरी. भाषा
हा का मामा मेलाय का जिता आहे का?
भाषा नाही बेटा नाही, ह्या शब्दाला वापरायचा मा तुझ्या मामा जिवंत आहे, तुझ्या मामा जिवंत आहे, मी तुमच्या पाठीशी लावून बेटा. भाषा कोण्या वर्गात आहे मा?
दहावी.
मापेक्षा तर फुटभर मा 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 जेव्हा बी असाच होता सागोल्याचा गोला लंबा चक्रा, बिलकुल बापासारखा झाला. शाळेत जाते मा? हा बाई, ए बाई,
काय रे दादा?
का तुला हिराले जन्म दिला हो?
काऊन काऊन
मा भातमध्ये बुट्टा होता, ह्या लंबा झाला
दादा, तू माझ्या घरी का माझी चेष्टा करायला आलास का रे?
नाही हो चेष्टाले त्या पोटी आज हा राम राम आला राम त्या जीवाचा उद्धार करायले.
दादा, जसं काही आहे माझा मुलगा आहे रे.
हा बर, हा
दादा, एवढ्या दिवसांनी माझ्या घरी आलास दादा.
हो मा
आजपर्यंत तुला राखी पाठवली तेही मिळाली का नाही मिळाली काय जाणे माहीत, पण दादा आज पाच वर्षानंतर माझ्या हाताने तुला अक्षित लावायचा आहे रे.
ठीक आहे मग, माझं मी भाग्य समजतो की माझी बहीण मला अक्षेप लावून झाली, की ते भाग्यवान भाऊ आहे. आणि ठीक आहे बेटा, आण आण ये भाषा.
बस रे दादा. दादा बस रे दादा. घरी आला भाऊ माया, हात जोडून पडते पाया, मन भावाने ओवाळते, मन भावाने ओवाळते. घरी आला भाऊ राया, हात जोडून पडते पाया. घरी आला भाऊ राया, हात जोडून पडते पाया. मनोभावाने ओवाळते, मनोभावाने ओवाळते. घरी आला भाऊ राया, हात जोडून पडते पाया. घरी आला भाऊ राया, हात जोडून पडते पाया. मन भावाने ओवाळते, मन भावाने ओवाळते. घरी आला भाऊ राया, हात जोडून पडते पाया. घरी आला भाऊ राया, हात जोडून पडते पाया. मनोभावाने ओवाळते, मनोभावाने ओवाळते. टाकून चंदनाचे पाट घेऊन सोन्याचे ताट, टाकून चंदनाचे पाट घेऊन सोन्याचे ताट. भक्ती भावाचा भोजन वाढते, हो भक्ती भावाचा भोजन वाढते. हो टाकून चंदनाचे पाट घेऊन सोन्याचे ताट, घेऊन चंदनाचे पाट घेऊन सोन्याचे ताट. भक्ती भावाचं भोजन वाढते, भक्ती भावाचं भोजन वाढते. टाकून चंदनाचे पाट घेऊन सोन्याचे ताट, टाकून चंदनाचे पाट घेऊन सोन्याचे ताट. भक्ती भावाचं भोजन वाढते, हो भक्ती भावाचं भोजन वाढते.
ताई, या माझ्या मा तुझ्या आरतीत टाकण्यासाठी हा भावाजवळ काही नाही का? फक्त हा जीव ठेवू शकते तुझ्या आरतीत, या आत्मा ठेवू शकते.
पण तुला साडी चोळी सुद्धा घेऊ शकत नाही एवढी माझ्या मागे.
दादा, मला तुझ्या मुठभर चिवडा नको रे, तुझी साडी नको रे दादा, मला काही नको रे दादा. तू माझ्यासाठी एवढ्या वर्षांनी माझ्या घरी आलास रे दादा, ते सर्व काही आहे रे माझ्यासाठी.
शाबाश,
तू एक माझा भाऊ नसेल, माझे वडील आहे रे दादा.
बस बहीण काय माझे नशीब आहे, किती भाग्यवान आहे मला अशी बहीण भेटली. बरोबर आहे.
काय
आज चार दिवस झाले माझे बैल खाते बांधून आहे घरी, गावाकडे जातो म्हणलं मग आज.
हो दादा. नाही दादा नाही, एवढ्या वर्षांनी माझ्या घरी तुला पाय दिला रे, मी तुला जाऊ देणार नाही रे दादा. आजच्या दिवस तरी माझ्या घरी थांब रे दादा, थांबशील ना?
ठीक आहे ठीक आहे, तुझी इच्छा पूर्ण केली, आजच्या दिवस मुक्काम करतो.
थांबशील दादा? ठीक आहे दादा, थांब.
भाषासोबत बोलतो. ए भाषा,
बोला मामा.
पाय बेटा, तुला तुझ्या मामाची दहा बोटाची मिळे जावई मरण पावले माझे वडील. हा, तुझी आई आहे फक्त, आईच्या भविष्याचा दिवा तू आहेस. तुला उज्ज्वल करायचा आहे का तिच्या जीवनामध्ये अंधार पाडायचा आहे हे तुझ्या हाती आहे. शाळा शिकायचं, कलेक्टर ऑफिसर बनायचं, खर्राला खायचा, तंबाखूला खायचा, सिगरेट नाही प्यायची, आली हुकी तर अर्धा पाव मारून घ्यायची, का मारशी टॉनिक दूध चांगली हेल्थ बनवायची. जा बेटा तुम्ही शाळा. हा, देतो मग चौकात. हा, पैसे देऊ का मग? का करू रे, पैसे मागितलं पण लाथा खाऊन आलो. म्हणजे आणले चोरीला पिचे घे. त्यासाठी येता येता ते शिंदीचे झाड नाही का, दोन फंटे तोडले, चौकात बसले, पन्नास रुपये झाले, फेकून दिले.
चार दिवसाचा जमाना झाला, अच्छा पाचवा दिवस लागला. येतोय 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 येतो म्हणते वाट पाहून गेली. चार दिवस झाले मी खाल्ली नाही पिल्ली नाही. त्या गायले त्या गाईचं दूध नाही दवता येत, बाहेरच्या गावचा माणूस बोलवा लागते दूध दुवाले. कस कशी करू मी? सकाळी उठता बरोबर शेण फेकावं लागते. टोपला होता चांगला तर शेऱ्यानं खुदू खुदू फोडून टाकत हा एवढा मोठा खोपला आणली. का सांगू बापा, टोपलाच नाही भेटला तर का करू बाप्पा? मी बी कमी तर असूनच गेले या धंदे बाई. मग तो नाही तर कसा करत नाही, मला पहिल्यापासून नेट लागते धंदे कराले. पण मी कशी बैतड बाई आहे, चार दिवस झाले आला नाही, याचा पाचवा दिवस लागला. मी कमी बदमाश नाही आहो. मी जाते आणि डायरेक्ट त्याला घरी घेऊनच येते. नाही गे आला गेला नाही तरी तेहतीस वरात काढते. मा हाच होय का हो तिचं घर? मा हाच होय का? अं? कुठं गेली मा हे? घर नाही दिसत बाई, एवढा मोठा बिल्डिंगच वापल्या. ती पहिले कौलाचे घर होते, आता घरकुल वगैरे भेटली असत. अगे आहेस का वो? ए उचक पारे, ए पांढर पाये, ए औदसे, ए नवरा मारे. अगे माय, ये ती माया गडा बसून गेला ना, आवाज नाही जाय तिले. अहो कोठे गेलीस रे? ए मेरे का अटके हे? बापरे, अजीची चांगली लक्ष्मीपूजनच करून देते मी. हो कुठे गेली गे हे?
काय करावं बाई, आज दहा वर्ष झाले या गावात नांदायला आली, आजपर्यंत असे घाणेरडे अपशब्द कानावर ऐकायला आले नाही हो. आणि आज असं कोणाचं काय केलं, कोणाचं काय गुन्हा केला मी, कोणाचं काय वाईट केलं, काय काय माहिती. आज असे घाणेरडे शब्द माझ्या कानावर ऐकायला येतात. जाऊन बघते कोण आहे तर. माय वहिनी, वहिनी, अहो एवढ्या दिवसांनी माझ्या घरी आलात वहिनी, थांबा हो, थांबा, पाय धुवायला पाणी.
वट्र्याची आरती चालली ना करायला.
वहिनी पाणी घ्या.
हा कोणाच्या हातचा?
वहिनी पाय धुवायला पाणी दिलं ग, एवढ्या वर्षांनी माझ्या घरी आल्या वहिनी, पाणी घ्या, पाय धुवा.
तुझ्या हातचा? हा तुझ्या हातचा पाणी घेऊ.
काय
मला का अशीच समजलीस का तू? नवरा मारे, तुझ्या हातचा पाणी घेण्यापेक्षा जहर खाऊन मरून जाईन मी. तू कमी आहेस का घेतो नवरा मारे?
वहिनी, वहिनी पाणी मी तुम्हाला पाय धुवायला दिलं हो, तुम्हाला का मी मारणार होती का ग?
ए एवढा मानपण नको देऊ, खूप झाला मानपण देऊन तुया.
वहिनी, वहिनी अशी नको बोलू.
चुप राह.
आज एवढ्या वर्षांनी आली तू माझ्या आईसारखी आहेस ग.
हम्म
माझे जर आई वडील राहिले असते तर असं नाही झालं असतं.
हे ते अशी पानचटली हे हे अशी बकरी. जास्त येल पाडायचा धंदा माझ्या सामने करू नको, समजलीस तू?
वहिनी, अशी नको बोलू ग.
हा, अशी नको बोलूस.
का अशी बोलते? का वाईट केलं का मी तुझं?
वाईट? अगं तुझ्यापासून ती जिंदगी खराब झाली की माई. तुझ्यापासून चांगली बसली जिंदगी होती, येऊन जाऊन महिन्यावर कामधाम सोडून त्या घरी येऊन पासली पडते.
वहिनी, पाच वर्ष झाले वहिनी, माझा भाऊ माझ्या घरी आला नाही आणि आज घरी माझ्या घरी का आला?
हा हा
तू मला अशी म्हणते का माझा भाऊ माझ्या घरी येऊन माझा म्हणते, असं नको बोलू.
चुप रे! तू पहिले ते सांग, कोठे गेला माझ्या घरचा सड्डा ना कोठे गेला कुपावरचा गड्डा? हा?
वहिनी, वहिनी.